नाशिक महानगरपालिका सिडनी टॉवर्स व सिडनी बी या दोघांमधील नाशिक महापालिकेच्या ओपन स्पेसमधील काही अज्ञात व्यक्तींनी अतिक्रमण करून तेथे सात पीर बाबा दर्गा या नावाने बाहेरून येणाऱ्या काही समाजकंटकांनी तेथे अनधिकृत बांधकाम करून नाशिक महापालिकेच्या सातबारावरती महापालिकेचे नाव असून सुद्धा कोणतीही परवानगी न घेता तेथे अतिक्रमित जागेवर बांधकाम केले आहे. असे असतानाही दिनांक इसवी सन 2000 पासून नाशिक महापालिकेला वेळोवेळी तक्रार करण्यात आली आहे. या तक्रारीची आजपर्यंत कोणत्याही प्रकारची दखल घेतली गेलेली नाही. त्यामुळे आज येथील रहिवाशांनी धरणे आंदोलन करीत महापालिकेच्या गेटसमोर बसून ठिय्या धरणे आंदोलन केले. मागील 24 वर्षापासून पाठपुरावा करून देखील नाशिक महापालिकेने कोणत्याही प्रकारची दखल घेतली नसल्या कारणाने हा पवित्रा घेतला असल्याचे येथील रहिवाशांनी सांगितले.
करत नाही. आम्ही वेळोवेळी येऊन चक्कर मारतो, थांबतो, 2-2 तास थांबतो अक्षरशः, पण ते काही आम्हाला सहकार्य करत नाही. त्यामुळे आम्ही आज धरणे केलेला आहे. नाशिक महानगरपालिकेचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
परंतु एका रात्रीत ते बांधकाम झालेलं आहे. अतिक्रमण हटलंच पाहिजे. इतके वर्ष आम्ही पाठपुरावा करतोय, परंतु अद्यापपर्यंत कोणत्याही प्रकारे आम्हाला सहकार्य केलं जात नाही.
जसे आश्वासनावर आश्वासन दिले जातात.
आश्वासनावर आश्वासनं दिले जातात. नुसतं प्रत्येक वेळे गेलं की तुम्ही आम्ही तपास करतो, आम्ही अभ्यास करतो, त्याप्रमाणे सगळं आम्ही अतिक्रमण काढण्याचा प्रयत्न करू, एवढंच फक्त आम्हाला दरवेळेस सांगितलं जातं.
24 वर्षापासून त्याच्यावर नाव असून सुद्धा आम्ही बऱ्याच वर्षापासून आम्ही पाठपुरावा करतोय, तरी गलिच्छ अधिकारी, गलिच्छ प्रशासन असूनही याला न्याय देऊ शकत नाही. साधारण जे लोक राहतात त्यांना तिथला काय त्रास आहे, तो त्रास किती दिवस आम्ही सहन करायचा? आणि सहन करत असताना सुद्धा हे प्रशासन जर का जागा होत नसेल तर ह्या प्रशासनाचं करायचं काय? आणि त्रास दिवसाचा नाही, आज 24 वर्षापासून आम्ही हा त्रास सहन करतोय. त्यांच्या आश्वासनावर आश्वासन आम्हाला मिळत आहे. हे आश्वासन आम्ही किती दिवसापासून सहन करायचे? आणि जर का यांच्याकडनं जर का पूर्ण होत नसेल तर आम्हाला त्यांनी सांगावं, आमच्याकडनं होत नसेल तर आम्ही आमच्या पद्धतीने पूर्ण कारवाई आमच्या पद्धतीने आम्ही करू.
नगरपालिकेच्या दारासमोर न्यायाची भीक मागण्यासाठी हे संबंधित रहिवासी आज इथं आलेले आहेत. हे 20 वर्षापासून महानगरपालिकेला न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. यांच्या हक्काचा, यांच्या लँडमधला ओपन स्पेस समाजकंटकाने गिळलेला आहे. त्याचे सगळे दस्तावेज महानगरपालिकेला, मुख्यमंत्री कार्यालयाला, कलेक्टर कार्यालयाला सगळे देऊन झालेले आहे. आणि 3 वेळा डिमोशनच्या नोटीस बजावून सुद्धा जर कारवाई होत नसेल तर या रहिवासींनी काय करावं? आज त्या वास्तूचा यांना त्रास किती आहे, किती तक्रारी आज पोलीस स्टेशनला झालेल्या आहे, हा बी संबंधित प्रशासन अजून विचार केलेला दिसत नाही. आज हे प्राथमिकता हे फक्त एक धरणे आंदोलन आहे की प्रशासनाला जाग यावी म्हणून. याच्यानंतर तीव्र आंदोलन हे नागरिक करतील.
जर का या बांधकामावर कारवाई झाली नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू असे महापालिकेच्या उपायुक्तांना सांगितले असून त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की लवकरात लवकर आम्ही या संदर्भात तुम्हाला कळवू, असेही आश्वासन त्यांनी दिले आहे. जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.